सोलापूरकर हो नमस्कार. सोलापूरचा सुपुत्र आणि Colors TV rising star fame Abhishek Saraf आज yes news मराठीच्या स्टुडिओमध्ये आलेत. आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतोय. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 2च दिवसापूर्वी yes news मराठीच्या माध्यमातून सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात रिमझिम गिरे सावन हा गाण्यांचा कार्यक्रम झाला आणि अभिषेकनं या गाण्याचं जोरदार असं मैदान मारलं. सोलापूरकर अभिषेकला डोक्यावर घेत आहेत. याच अनुषंगाने आज आम्ही yes news मराठीच्या स्टुडिओमध्ये अभिषेकला बोलवलं आहे आणि नुकताच 5 दिवसावर गणरायाचं आगमन आलेलं आहे. गणराय म्हणजे नवनिर्मिती. याच निमित्तानं आज आम्ही असा शुभारंभ करत आहोत की आजच्या आमच्या ह्या स्टुडिओमध्ये माझ्या 2 कन्या ज्या कथ्थक आणि गाण्यावरती प्रेम करतात ह्या अभिषेकची मुलाखत घेणार आहेत. माझ्या ह्या दोन्ही कन्यांवर ही जबाबदारी सोपवतोय. सुरुवातीला मी सिद्धीकडे हा माईक देतोय. धन्यवाद.
अभिषेक दादा, मी सिद्धी सुरवसे. मी तुला आज काही प्रश्न विचारणार आहे आणि मग मी चालू करू?
येस.
पहिला प्रश्न की तू लहान होता तेव्हा तू सारेगमपमध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि मग जेव्हा तू तिथनं परत आला तेव्हा तुझ्या टीचर्सचे आणि क्लासमेट्सची काय रिॲक्शन होती?
एकतर त्यांना पहिल्यांदा माहितीच नव्हतं की मी अशा ठिकाणी चाललो आहे आणि मी जाऊन आलो. शूटिंग तर झाली होती. शूटिंग झाल्यानंतर जेव्हा मी आलो आणि मला माहीत नव्हतं की तो एपिसोड ॲक्च्युली टीव्हीवर कधी येणार आहे, मला माहिती नव्हतं. मी जाऊन सांगितलं सगळ्यांना की असं असं मी शूट करून आलो. ठीक, सगळेजण ओके ओके, हां ठीक आहे, म्हणजे त्यांना काही कळलंच नाही. मग जेव्हा ॲक्च्युली टीव्हीवर एपिसोड आला, सगळ्यात छान रिॲक्शन ती होती. म्हणजे मी जेव्हा टीव्हीवर आलो पहिल्यांदा, तुला आठवत नसेल किंवा सगळ्यांनाच आठवत आहे का मला माहीत नाही आहे, पण जो गायक यायचा किंवा गायिका यायची त्याचं नाव, त्याचं स्कूल आणि त्याचं गाव हे मेन्शन असायचं. सो पहिल्यांदा जेव्हा अभिषेक सराफ आणि त्याच्यानंतर school Indian model school Solapur हे जेव्हा आलं होतं तेव्हा एक वेगळाच अभिमान एडी जोशी सरांना वाटला होता आणि ती एक पावती होती माझ्यासाठी की त्यांनी मला स्वतःहून बोलवून एक बक्षीस दिलं होतं, स्पीच सांगितलं होतं सगळ्या लोकांना आणि माझं नाव मेन्शन केलं होतं. ते अजूनही स्वातंत्र्य दिवस म्हणजे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीची जी स्पीच असते ते अजूनही माझं नाव घेतात आणि सांगतात की माझं आणि आपल्या सोलापूरची जी भाग्यश्री लिमये या दोघांचे ते नावं घेतात, आणि कारण आम्ही दोघंही इंडियन मॉडेल स्कूलचे आहोत आणि we are proud to be IMS students <laughs> असं म्हणू शकतो. आणि ऑब्व्हियसली सोलापूरकर. आणि येस, खूप भारी रिॲक्शन होती आणि अशा पद्धतीने त्यांनी आमचं welcome केलं होतं.
पुढचा प्रश्न, तुझ्या इथपर्यंतच्या जर्नीचे म्हणजे गाण्याच्या जर्नीचे क्रेडिट तू कुणाला देशील आणि ह्या जर्नीमध्ये तुला सर्वात जास्त मोटिवेट कुणी केले?
या सगळ्या जर्नीमध्ये सगळ्यात जास्त क्रेडिट्स मी माझ्या आईला देतो, कारण लहानपणापासून मी बघतो आहे की कशा प्रकारे मला तिने गाणं शिकवण्यासाठी किंवा रियालिटी शोजमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी किंवा खूप गोष्टींसाठी मदत केली आहे आणि ती सारखी माझ्यासोबत होती. म्हणजे गाण्याचे क्लासेस करण्यापासून, रियालिटी शोजमध्ये जाण्यापासून, कुठल्याही इव्हेंटमध्ये परफॉर्म करण्यापासून ती सतत माझ्यासोबत असायची. आणि मला वाटतं जोपर्यंत आपल्याला पॅरेंट्सचा तो सपोर्ट मिळत नाही तेवढा, तोपर्यंत आपण एकटे काहीच करू शकत नाही स्वतःहून इंडिव्हिज्युअली. आणि लहानपणीची गोष्ट खूप वेगळी असते, पण एका पॉईंटनंतर ती अशी होती की तुला जे करायचं आहे ते कर, मला माहिती आहे आता तुला काय करायचं आहे आणि मला तुझं कॅलिबर माहिती आहे. एका पॉईंटनंतर तिने मला सोडून दिलं होतं, पण तो जो एक फाउंडेशन आपण क्रिएशन आपण जे म्हणतो ते आईने खूप छान पद्धतीने केलं, म्हणून मी आज इथे आहे, ते माझ्या आईमुळेच.
गाण्याव्यतिरिक्त तुझ्या इतर आवडी कोणत्या आहेत?
गाण्याव्यतिरिक्त मला लहानपणापासून डान्स करायची खूप आवड आहे. त्याच्यानंतर मला फिरायची खूप आवड आहे. मला कीबोर्ड बेसिकली म्युझिकमधले सगळे इन्स्ट्रुमेंट्स वाजवायला मला खूप आवडतात. वेगळे वेगळे इन्स्ट्रुमेंट्स शिकायला, वाजवायला खूप आवडतात. डान्स लहानपणापासून करतोच आहे आणि फिरायला खूप आवडतं. सो येस, अजून बऱ्याच आवडी आहेत, पण ह्या एकदम इम्पॉर्टंट आवडी.
तू एक गाणं लिहिलेलं आहे गणपती बाप्पांवरती, लय भारी म्हणून, तर मग तू ह्याच्यातलं एक कडवं आम्हाला म्हणून दाखवशील का?
तूच अनंत, तूच दिगंत, तूच आरंभ गजानना, तू विश्वकर्ता विघ्न विनाशक, तू शिवपुत्र गजानना. तुझी मूषक सवारी देते आम्हा उभारी, तुझी मूषक सवारी देते आम्हा उभारी, तुझ्या कृपेने भक्त हा घेतो भरारी. लय भारी लय भारी माझा मोरया, लय भारी लय भारी लय भारी माझा मोरया, लय भारी.
लय भारी, खूपच छान असं गाणं झालं. तर मी हर्षाली सुरवसे तुला प्रश्न विचारतीये. सारेगमप ते रायझिंग स्टार या जर्नीमधील तुझी एव्हरग्रीन मेमरी आम्हाला ऐकायची आहे.
मेमरीज ॲक्च्युली खूप आहेत, प्रत्येक रियालिटी शोमध्ये वेगळ्या वेगळ्या मेमरीज आहेत, पण ॲज सच आत्ता अशी खूप एव्हरग्रीन मेमरी म्हणजे मला हेच आठवते आहे की लहानपणापासूनचा मी बघितलं एक प्रवास. एका रियालिटी शोमध्ये गेलो आहे, काही एपिसोड्सच मी होतो, एलिमिनेट झालो. पुढच्या रियालिटी शोमध्ये गेलो, काही एपिसोड्स गेलो, परत मी एलिमिनेट झालो. पण कलर्स TV rising star हा असा रियालिटी शो होता ज्याच्यामध्ये मी फायनलपर्यंत गेलो होतो. आणि एक तो मला लहानपणापासून इच्छा होती की कुठल्या तरी एका रियालिटी शोमध्ये आपण फायनलपर्यंत मला तो प्रवास बघायचा होता आणि नॅशनल TVवर आम्हाला जायचं होतं आणि ते स्वप्न माझं पूर्ण झालं होतं. आणि तो ग्रँड फिनालेमधला माझा जो शेवटचा जो परफॉर्मन्स होता तो माझा सगळ्यात मेमोरेबल राहिला आहे. कारण मी जरी तो शो जिंकलो नाही, पण ज्या प्रकारचं माझं गाणं झालं होतं आणि ज्या प्रकारे मला रिस्पॉन्स मिळाला होता लोकांकडनं, ते मी कधीच विसरू शकणार नाही आहे. शंकर महादेवन, दिलजीत दोसांझ, उदित नारायण, बरेच मोठे मोठे कलाकार आले होते त्या दिवशी. फिनालेमध्ये प्रेझेन्स त्यांनी दाखवला आणि सगळ्यांनी माझं गाणं ऐकलं. That was the most memorable moment in my life.
असे काही लाईफ चॅलेंजेस आहेत जे तू फेस केले तुझ्या प्राईम टाईममध्ये किंवा अजूनही करत आहेस?
दररोज करतो ॲक्च्युली, कारण कसं असतं की प्रत्येक आर्टिस्ट, कुठलाही आर्टिस्ट असतो, त्याचे एम्स, त्याचे गोल्स खूप वेगळे असतात. आता मी ज्या लोकांसोबत काम केलं आहे त्यांचं फक्त असं असतं की आपल्याला या फील्डमध्ये सर्वाईव्ह करायचं आहे, आपल्याला फक्त पैसा मिळाला पाहिजे, आपल्याला फेम मिळाला पाहिजे, आपण फक्त काय म्हणतात की रोज आपलं काम लोकांना दिसलं पाहिजे की आपण रोज काम करतो आहे, आपण असं कधीच इनॅक्टिव्ह राहायचं नाही आहे, लोकांपासून लांब राहायचं नाही आहे. तसा गोल माझा कधीच नव्हता लहानपणापासून. मला असं होतं की आपण स्वतःचा जो आपल्याला जे काही देवानी आपल्याला एक ऑपॉर्च्युनिटी दिली आहे, आपल्याला एक गॉड गिफ्ट दिलं आहे, कारण आर्ट ही एक म्हणजे असं म्हणू शकतो हे आधी गॉड गिफ्ट असतं, त्याच्यानंतर आपण स्वतःला डेव्हलप करतो. आणि जर एवढं छान गॉड गिफ्ट आपल्याला मिळालं आहे तर आपण फक्त आणि फक्त त्या गोष्टीचा वेगळ्या प्रकारे विचार केला पाहिजे. पैसा, फेम हे आपल्या हातात नसतं, हे नशिबावर असतं. आपण फक्त आपलं काम करत राहणं गरजेचं असतं. आणि मला वाटतं की आता तू पण डान्सर आहेस, तुला पण म्हणजे मला सांगायला आवडेल की तू पण जेव्हा डान्स करतीयस आणि जेव्हा शिकतीयस तू हे सगळं, तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करू नको. खूप कलाकारांना बघून आपल्याला इन्फ्लुएन्स, आपण मॅनिप्युलेट होतो की नाही मला त्या कलाकारासारखं तिथे पोहोचायचं आहे, तेवढा फेम हवा आहे वगैरे. पण कुठेतरी काय होतं तिकडे तो रिअल आपण राहत नाही, या सगळ्या प्रोसेसमध्ये आपण फेक होऊन जातो. तर मला वाटतं की हा चॅलेंज सगळ्यात मोठा मला फेस करायला मिळतो की नेमकं काय करू मी, की म्हणजे रिअल राहू का फेक राहू हे मला कळत नसतं. त्यामुळे पण मी आता ठरवलं की सिलेक्टिव्ह काम करायचं, सिलेक्टेड लोकांसोबत काम करायचं, पैशांसाठी नाही काम करायचं, तर क्वालिटी आणि लोक म्हणजे आपण काय वेगळं करू शकतो प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक गाण्यामध्ये, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
तर आता एक गमतीशीर प्रश्न, गाण्याच्या समुद्रात बुडलेला असताना तुझी आणि तन्वी वहिनीची भेट कशी झाली?
ओके. हा एक खूप मोठा काय म्हणतात मजेदार किस्सा आहे. सो मी आणि तन्वी आम्ही भेटलो इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये. आम्ही दोघंही कॉम्प्युटर इंजिनियर्स आहोत. पण त्याच्या कॉलेजमध्ये येण्याच्या पूर्वीच आम्ही एका कॉम्पिटिशनमध्ये भेटलो होतो. त्या कॉम्पिटिशनमध्ये तिला मी ओळखत नव्हतं, मला ती ओळखत नव्हती. पण मी बघितलं होतं की हो कुठली तरी एक मुलगी आहे, छान गाती आहे वगैरे. मी फक्त बघितलं होतं, मला नाव पण आठवत नव्हतं. पण जेव्हा माझा कॉलेजचा पहिला दिवस होता, पहिला दिवस मी जेव्हा कॉलेजमध्ये गेलो, क्लासमध्ये गेल्यानंतर मला पहिल्यांदा ती दिसली आणि मी म्हणालो की आपण भेटलो होतो का याच्यापूर्वी? तिने तर मला ओळखच दाखवली नाही, पण माझ्या लक्षात होती ती. त्यामुळे ती अशी होती की असेल कदाचित मे बी वगैरे अशी ती असतात ना की मुलींचं थोडंसं पहिल्यांदा असं पटकन सांगत नाहीत की हो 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 भेटलो होतो वगैरे आपण, मे बी आपण भेटलो असेल वगैरे, असं सगळं झालं होतं. आणि तिथून मग ॲक्च्युली आमचा प्रवास सुरू झाला. सो कॉलेजपासून आमची ती जर्नी आत्तापर्यंत कंटिन्यू आम्ही करतो आहे.
तर अभिषेक दादा, तू आजपर्यंत एवढे स्टेज शो केलेस आणि करतही आहेस, तर तुझा असं काही बॅकस्टेज रिच्युअल आहे का की जेणेकरून तुझा परफॉर्मन्स आणखीनच एनर्जेटिक आणि अजून छान होईल?
माझा एकच रिच्युअल बॅकस्टेजचा हा असतो की मी काहीच प्लॅन करत नाही स्टेजवर जाण्याच्या आधी. म्हणजे एकदा रिहर्सल आमची होते, रिहर्सल झाल्यानंतर जेव्हा मी बॅकस्टेजला असतो तेव्हा सगळेजण, मी बाकीचे जेवढे काय आर्टिस्ट बघतो सगळेजण खूप टेन्स्ड असतात की आता आपली एंट्री आहे, आपल्याला आता गायचं आहे, किंवा आपण जर लिरिक्स विसरलो तर खूप गोष्टी असतात, खूप डोक्यात गोष्टी चालू असतात की आता जेव्हा आपण ॲक्च्युअल सगळं जेव्हा ऑर्गनाईज करतो, जसं की आपल्याला सगळंच बघायचं असतं, साऊंड, लाईट्स, LED wall सगळं व्यवस्थित आहे की नाही सगळं बघायचं असतं. तर एका पॉईंटनंतर मी त्या लोकांवर सोडून देतो की तुम्हाला जे काय करायचं ते करा, मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी काय करायचं आहे. सो त्यावेळेस मी माझा पण विचार करत नाही, कुणाचाच विचार करत नाही, मी फक्त गाण्याचा विचार करत असतो. आणि तेव्हा मी कुठल्याच गोष्टी माझ्या डोक्यात चालू नसतात आणि म्हणून गाणं चांगलं होतं. आणि जे मला हा एक्सपिरियन्स आला आहे, मी जेव्हा खूप टेन्स्ड होतो की अरे लिरिक्स आठवत नाही आहेत, मग मी घोकत बसायचो बॅकस्टेजला की अरे हा शब्द आठवत नाही, तो शब्द आठवत नाही, मग लिरिक्स काढायचे आयपॅडवर, बुक्समध्ये. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा एक टेन्शन येतं, नर्वसनेस येतो आणि आपला परफॉर्मन्स अफेक्ट होतो. सो मला वाटतं the best ritual in the backstage is की तुम्ही काहीच विचार करू नका, सोडून द्या आणि जस्ट स्टेजवर गेल्यानंतर तुम्ही तुम्ही राहा.
अरिजित सिंगचे आम्ही खूप मोठे फॅन आहेत आणि तू अप्रतिम गातोस अरिजित सिंगचे गाणे, तर आम्हाला आशिकी 2मधील त्याचं सर्वात प्रसिद्ध गाणं तुम ही हो हे तुझ्याकडून ऐकायला आवडेल.
हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा.
ही हो.
क्या बात, क्या बात, खूपच छान. तुम्हीच आता फक्त आमच्यासाठी सिंगर.
अरे क्या बात है, क्या बात है.
ओके, thank you. तू खूप छान प्रतिसाद दिलास आमच्या दोघींच्या प्रश्नांना. तर तुझ्या म्युझिकल जर्नीला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you so much.